राम राम मंडळी, तर सगळ्यातलं शुभ सकाळ. सकाळ वाजणार आता साडेसात आणि साडेसात वाजता आपलं नियोजन सुरू होई जास पापड उद्योगनं. तर मी तुम्हाला ते देखाडस. चला मग आता तुम्हाला देखाडस मी. तर देखा इकडे दोन चुला चालू शकस आणि दोघी चुलात आपली नागलीनं पीठ घेरांची आणि आपलं चूल आवरलं शे सगळं. आणि पूर्ण आपल्या पापडे जे आहेत ते हातीवरी बनवतोस आपण. असं मशीन वगैरे काही नाही देखील इकडे पाठवा आणि सगळं आपलं हातीवरीच काम आहे. भरपूर मला कमेंट येतेस किंवा फोनसुद्धा येतेस की ताई तुम्हाला व्हिडिओ कावर कमी येतस, तुम्ही असा पाच पाच सहा सहा रोज मग का व्हिडिओ टाकतास. त्यांना कारण असं की मी मला पापड उद्योग असल्यामुळे मी जास्त बिझी राहस, मला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. तर आता इकडे दोन पातेला म्हणून ठेवायला आलेलंच नागलीनं पीठसाठी. आणि तुम्हाला तुम्ही जे काल दिवस बनवलं होतं ते तुम्हाला देखायलाच माहिती. चला. आणि आपण फार्म हाऊसवर राहतोस, वावरमा राहतोस. वावरमा राहिल्यामुळे फायदा अशी आपली, त्यांना कारण असं की देखील केवढी जागा आहे याठी, पूर्ण मोकळी जागा आहे आणि आपल्या आपल्या हद्दीमा आहे, कोणा भांडायला भांडं नको, काही नको. आणि तसं गलीमा जर म्हणा तर गलीमा दोन बाया चांगल्या बी राहतीस, दोन वाईट बी राहतीस, त्या सहन नाही करतीस. उचल माहिती नाही खाट, उचल माहिती ना पसारा, आणि आपले कोणी म्हणणार नाही, म्हणून आपलं फार्म हाऊसवर असं काम शे. तर त्या मी इकडे काल दिवस पापड बनायला होतात, ज्वारी पापड. थोडा जर वल्ला येतच कारण त्या खूप उशिरा करायचा आम्ही. आणि इकडे मी कुरडई करायला होती, देखील कुरडई पण ओल्लीच आहे आणि मस्त व्हायले कुरडई, पांढरी शुभ्र व्हायले मस्त. असं आपलं काम शे. आता तिकडे चकली बनायला, मी तुम्ही चकली पण द्या काढस. तर देखा इथे साबुदाणा चकली, चकली मस्त झाली कडक आते, कारण तिले दोन दिवस विकत पूर्ण आणि भारी विकते आते. तर असं आपलं काम शे रोज ना पापड उद्योग आणि सकाळी सहा वाजे म्हणजे आपलं रुटीन सुरू होई जास्त आणि संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आपण बिझीच राहतोस, वेळ भेटत नाही. त्यामुळे थोडंसं तुम्ही मला सपोर्ट करा. मला जे चॅनलचे Savitapatilahirani ते तुम्ही देखत राहा, मागला व्हिडिओ देखत राहा. जर मला नवीन व्हिडिओ नाही पडणार तर आठ रोज पहिले देखा, एक महिना पहिला देखा, तर मला सपोर्ट करा. आणि आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनल सपोर्ट करा. राम राम.